नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
बांगलादेशात झालेल्या हिंदू अत्याचाराच्या विरोधात आज गोंदियामध्ये बहात्तर समाजातील हजारोंच्या संख्येने महिला आणि पुरुषांनी रस्त्यावर उतरून झालेल्या घटनेचा निषेधार्थ जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या जन आक्रोश मोर्चामध्ये बहात्तर समाजांनी सहभाग नोंदविला होता. शहरातील मुख्य बाजारात हा मोर्चा भ्रमण करत बांगलादेशाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तर आंबेडकर चौक या ठिकाणी राष्ट्रगीताने रॅलीचं समापन करण्यात आलं. काही दिवसा अगोदर बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर हल्ले करीत अत्याचार केले, तर हिंदू देवी दैवतांची मंदिरे तोडली गेली. यात काही लोकांचा दुर्दैवी मृत्यू देखील झाला. याचे पडसाद संपूर्ण भारतात व हिंदू समुदायामध्ये उमटलेत. अनेक हिंदू संघटना देशातील राज्य पातळीवर आंदोलने केली आहेत. तरी देखील केंद्र सरकारनं बांगलादेशात हिंदू बांधवांवर झालेल्या हल्ल्या करणाऱ्या संघटनांच्या विरोधात हवे तसे पाऊल न उचलल्यानं देशात हिंदू समाजात आक्रोश निर्माण झालाय. याच घटनेचा निषेध नोंदविण्यासाठी गोंदियात सकल हिंदू समाजाच्या वतीनं जनआक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये गोंदिया जिल्ह्यातील हजारो हिंदू बांधवांनी सहभाग नोंदविला. ही रॅली गोंदिया शहरातील मुख्य मार्गाने भ्रमण करत बांगलादेश विरोधात नारेबाजी करण्यात आली.
बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक समाज आहे ते हिंदू आहे, बौद्ध आहे, जैन आहे, ख्रिश्चन आहे, हे सर्व लोकांवर ज्या ज्या प्रकारे अत्याचार होत आहे त्या विरोधात आम्ही आमच्या सरकारला एक निवेदन म्हणून हे यात्रा आम्ही का काढली. कारण की आताची जी सरकार सरकार आहे बांगलादेशमध्ये, आत्ताची सरकार नंतर जे सरकार येईल ते कट्टरपंथी सरकार येईल, तो अत्याचार आणखीन वाढेल, म्हणून हे आमचं संघटन निवेदन देत आहे.
ये जो हिंदुओं पर अत्याचार हो रहे हैं हमारे देश के बाजू में बांग्लादेश, और बांग्लादेश के साथ ही हमारे यहाँ पर भारत में भी जहाँ जहाँ हिंदुओं पे अत्याचार होगा, अब उसका परिणाम देखेंगे कि जैसा हिंदू समाज आज बहत्तर जाति के लोग यहाँ पर एकत्रित हुए और सकल समाज के बैनर तले आज ये कार्यक्रम हुआ। आपने मंच पे भी देखे होंगे तो बहत्तर जाति से हर जाति से एक एक व्यक्ति का नेतृत्व यहाँ हो रहा था, उन्हीं के नेतृत्व में ये आज आयोजन हुआ है। और जब जब अब हिंदुओं पर अत्याचार होगा, हिंदू समाज अब ऐसे ही जवाब देगा। अब हिंदू समाज जागृत हो गया है, हिंदू समाज एकत्रित हो गया है। इसीलिए मैं समस्त हिंदू समाज का प्रार्थना ने धन्यवाद देता हूँ कि जैसा आज उन्होंने अपना परिचय हिंदू होने का दिया है, ऐसा ही जब जब हमारे देश पर या हिंदू समाज पर अत्याचार होगा वो ऐसे संगठित हो।
बांगलादेशवर जे संकट आलं आहे ते खूप शर्माची गोष्ट आहे की आमच्या हिंदू समाजावर बांगलादेशवर जे अत्याचार करण्यात येत आहे, त्यांना मारण्यात येत आहे आणि त्यांच्या प्रती जे एवढा संघर्ष करताय खूप चुकीचं आहे. आम्ही भारताच्या देशामध्ये सगळे एकत्रित राहतो आणि सगळ्यांना एकत्रित घेऊन चालतो, सर्व समाज आम्ही एकत्रित घेऊन चालतो. तसे बांगलादेशवाल्यांनी पण आमच्या समाजाला तिथे एकत्रित घेऊन चालायला हवं होतं, पण आता त्यांनी जे आपले कदम उचलले आहे त्याच्यावरती खूप आम्हाला नुकसान झालं आहे आणि आम्ही आता जन आक्रोश करणार आहे आणि भारतामध्ये आम्ही आता जन आक्रोशवर राहणार आहे.